असताना या ठिकाणी आवर्जून मला सांगावंसं वाटतं की यशवंतराव चव्हाणांचा काँग्रेस पक्षाने त्यांच्या नावाचा फक्त निवडणुकीकरता वापर केला, पण मात्र त्यांचे विचार हे आचरणात आण, जे विचार छत्रपती शिवाजी महाराजांचे होते तेच विचार यशवंतराव चव्हाण साहेबांचे होते. ते विचार आचरणात आणण्याचं मात्र काम झालेलं पाहायला आपल्याला दिसत नाही. आणि असं असताना, असं उत्तुंग असं व्यक्तिमत्व असताना चव्हाण साहेबांचं, त्यांना सुचलं, त्यांना खरं तर वास्तविक त्यांना सुचायला हवं होतं की त्यांना या देशातला सर्वात मोठा नागरी पुरस्कार त्यांना देण्यात दिला गेला हवा होता, तो म्हणजे भारतरत्न पुरस्कार. त्यावेळेस का झालं नाही मला माहीत नाही, पण येत्या एकोणतीस तारखेला आदरणीय पंतप्रधान मोदीजी ही सभा या सातारा जिल्ह्यात होत आहे. ही सभा तर ठिकाण सुद्धा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या कर्मभूमीत ही सभा होत आहे आणि आम्ही त्यांना आग्रहाची विनंती करणार आहोत की कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांचं योगदान समाजाप्रती हे पाहता त्यांना संपूर्ण सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन, भारतरत्न हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित सन्मानित करावं. हे बोलत असताना मला हे का देण्यात यावं तर लोकांना, भावी पिढीला का कळणं गरजेचं आहे की यशवंतराव चव्हाण साहेबांचे जे जे विचार होते ते विचार समाजाच्या कल्याणाचे जे होते, पण एक चांगली दिशा देणारे विचार होते आणि लोकांपर्यंत, भावी पिढीपर्यंत ते पोचवले गेले पाहिजे. या हे आम्ही सर्वांनी विचार करून आणि व्यक्तिशः हा माझा स्वतःचा विचार तर आहेच.